नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक नवीन गोष्ट, कसरत. दोन वेळच्या अन्नासाठी तुम्हाला जगाशी कशी कसरत करावी लागते हे मांडलं आहे या गोष्टीत. तेव्हा गोष्ट शेवटपर्यंत ऐका. सकाळपासून बंड्या आणि त्याची बायको लक्षी आपल्या फाटक्या तुटक्या संसाराची बोचकी डोक्यावर घेऊन उमशा व बाणी या दोन्ही मुलांना बरोबर घेऊन चालत होती. बंड्यानं फाटक्या लुगड्याच्या कापडात बांधलेली भलं मोठं गाठोडं डोक्यावर घेतलं होतं. त्या गाठोड्यात जर्मनची दोन फुटकी भगुली, तीन चार काळपट ताटल्या, एक तवा, पोटाचे अंग विझवण्यासाठी काहीतरी वाळलं ओलं भिजून खाता येईल असं उपयोगी पडणारं साहित्य होतं. त्याच्या उजव्या खांद्याला ढोलकं अडकवलं होतं. त्याच्याबरोबर लक्षी दोन लांब वेळूंच्या काठ्या, वर्तुळाकार लोखंडी कडं आणि कुचीदार लोखंडी सळ्या अशा प्रकारचं साहित्य घेऊन चालत होती. दोन फाटकी पोती, सतरा भस्क पडलेले वाकड, थोडीफार फाटकी तुटकी कापड या सर्वांचं घाटोड करून तिनं पाठीशी टाकलं होतं. उमशा मातीची घागर, काही लहान सहान साहित्य घेऊन चालत होता. बाणी त्याच्याबरोबर पळत होती. उन्हाचा जोर जसं जसं वाढू लागला तसं तसं उमशाला आणि बाणीला चालणं जमेना झालं. उन्हामुळं जमून तापू लागली. त्यांच्या अनवाणी पायांना चटके बसू लागले. ऊन चांगलंच वाढलं. त्यांच्या भुकेनं व्याकुळ झालेल्या चेहऱ्यावरून घामाच्या धारा वाहू लागल्या. बाणी रडू लागली. रडत रडत ती म्हणत होती, आय मला चालता येईना, पाया भाजायला लागल्या ती. लक्षीने मुलीकडे बघितलं. तिच्या डोक्यावरून हात फिरवून ती म्हणाली, त्या हात बघ, गेल्यावर गाव येत्या, तर गेल्यावर खेळ करायचा आहे, तवर चल. पाय आपटत उमशा म्हणाला, मला भूक लागल्या, अजून केवढं चालायचं आहे? लक्षी चालता चालता उभी राहिली. तिने उमशाला जवळ घेऊन दिलं. त्याला बरोबर घेऊन चालत ती त्याला समजूत काढू लागली. बाबा, खेळ केलं म्हणजे आपल्याला भाकर मिळते, पैसे मिळते ते, मग भाकर खायची. एवढं गाव येऊ परत चाल, म्हणजे तुला दहा पैसे देते. आलेला कंटाळा नाहीसा झाल्यासारखा उमशानं उत्साहानं म्हणाला, मला पैसे देते आहेत, मग चालतो. लगेच बाण्याने सुरू बसला, आय मला नाही पैसे देत. लक्ष स्वतःशीच हसली. डोक्यावर वेळूच्या काड्या सरळ करत म्हणाली, वय बाय, तुला बी पैसे देते. बंड्या बराच पुढे गेला होता. रस्त्यावर एखादं गाव असलं तर तिथे खेळ करावा. लेकरं सकाळपासून उपाशी तापाशी चालायला लागले ते. खेळ केल्याशिवाय त्यांच्या पोटाला काही घालता येणार नाही या विचारातच तो भराभरा चालत होता. त्यानं डोक्यावरची गाठोडं खाली ठेवलं. तो खाली बसला. लक्षी मुलांना समजावत घेऊन आली. दोन्ही मुलं रडत होती. लक्षी नवऱ्याला म्हणाली, अहो लेकरं भुकेनं हैराण झाले ते, उन्हातानाचं चालून फेफाळले ते, कसं करायचं? इथनं मैलभर चाललं म्हणजे कुमटं गाव येतं, तिथं जाऊन खेळ करू म्हण. इथं वाटेतच बसून काय करायचं, पोटाला काय खायचं?
एका हातानं कपाळावरील घाम पुसत लक्ष्मी म्हणाली, लेकरं भेळकांडायला लागल्या ती, माझं सुधीक पाय मॅटर कुठे आल्या ती, आणि कशातच कसं खेळ करायचा, जीव नगोसा झालाय. बंड्या चालता चालता स्वतःशीच बोलला सारखा पुटपुटला, नाहीतर आपल्या पोटाला कोण देईल. लक्ष आपल्या विचारातच चालत होती. ओमशा आणि बाणी रडत पाय आपटत आईबापाच्या मागं चालत होती. दिवस पश्चिमेकडे झुकला होता. उन्हाची तीव्रता थोडी कमी झाली होती. बंड्याचं कुटुंब कुमटे या गावात आलं. काही माणसं कामावरून शेतावरून घरात कडे येत होती. गावातील भरवस्तीत बंड्याचं कुटुंब आलं. मारुतीच्या देवळासमोरील पटांगणात त्यानं आपला संसार टाकला. लक्षीनं गाठोडी व्यवस्थित ठेवली. दोन्ही मुलं भूक लागली म्हणून रडायला लागली. बंड्या खेळ करायचे लागणारे साहित्य एकत्र करू लागला. दमलेली मुलं रडत रडतच गाठोड्याला टेकून झोपी गेली. ढोलकं खांद्याला अडकवीत बंड्या लक्षीला म्हणाला, त्या पोरासनी उठव, तासभर कसा तरी खेळ करू, सांच्याला कुठतरी राहायला जागा बघायला पाहिजे. झोपलेल्या मुलांना उठवणं लक्षीच्या जीवावर आलं होतं. ती उठली, मुलांच्या जवळ गेली. त्यांच्या तोंडावरून मायेनं हात फिरवून म्हणू लागली, उठा र, आपणासनी खेळ करायचा आहे, तुम्हाला खायला भाकर न उगा, खेळ केला म्हणजे झोपा. भुकेनं व्याकुळ झालेली मुलं डोळे चोळत उठली. बंड्यानं ढोलकं वाजवण्यास सुरुवात केली. ढोलक्याचा आवाज ऐकून घराघरातली मुलं डोंबाऱ्याचा खेळ आला म्हणून पळत येऊ लागली. थकल्या हातानं बंड्या ढोलकं वाजवत होता. ढोलक्यावरच्या थापा मारतच तो म्हणाला, यो पळा, खेळ आला, कोलांट एवढा. मुलं, बायका, माणसं तिथे गर्दी करू लागली. लक्षी काठ्या, वर्तुळाकार लोखंडी कड, सळा, दगड असं कसरतीसाठी लागणारं साहित्य व्यवस्थित ठेवत होती. उमशानं अंगातील फाटकी अंगरखा काढली. बाणी आळस देत देत त्याच्यासमोर उभी राहिली. माणसांची गर्दी वाढत असलेली बघून बंड्याला जास्तच चेव आला. तो मोठ्यानं बडबडू लागला, ह्यो चला चला. उमशा आणि बाणी ढोलकीच्या तालावर उलटसुलट उड्या मारू लागली. दोन्ही पाय वरती करून हातावर चालू लागली. भुकेमुळे थकव्यामुळे भेलकांडून ती मुलं मध्येच पडत होती. जमलेली माणसं ती एक गंमत करतात म्हणून मोठ्या मोठ्याने हसत होती. बंड्याचं अंतःकरण तिळतिळा तुटत होतं. लक्षी पडलेल्या मुलांना उचलून परत उड्या मारण्यास, हातावर चालण्यास प्रवृत्त करत होती. माणसं बरीच जमली. लक्षीने एका काठोड्यातून चिंध्या काढल्या. त्या गोल लोखंडी कडाला चारही बाजूंनी बांधल्या. त्या बांधलेल्या चिंध्यावर रॉकेल टाकले. त्या चिंध्या पेटवल्या. गोलाकार लोखंडी कड्यांच्या भोवतीने जाळ बांधला. बंड्या जोरजोरानं ढोलकं बडवू लागला. एका काठीला तो जळत असलेला गोलाकार कड बांधून लक्ष एका विशिष्ट उंचीवर धरलं. प्रथम उमशानं त्या गोल कडातून उडी मारली. लक्षीने त्या कडाला थोडा कमी उंचीवर धरलं. त्यावेळी बाण्याने त्याच्यातून उडी मारली. जमलेली माणसं आपापसात कुजबुजत होती. च्या मारी, केवढी पोरं आहे ती, नुसती फोफावणी पुलावळा ती, जाळातनं कसं आरपार सूर मारते ती. माणसं आश्चर्य व्यक्त करत होती. परंतु बंड्याला मात्र समजून चुकलं होतं की आता मुलांना काहीच करता येणार नाही. उपाशीपोटी त्यांना धड नीटसं उभं राहता येत नाही. आपण त्यांना असंच काम करायला लावलं तर एखाद्याचा तोल जाऊन हातपाय मोडेल. बंड्यानं खांद्याला अडकवलेलं ढोलकं काढून खाली ठेवलं. ते वेळूची उंच काडी घेतली. ती काडी हातात घेऊन तो बघणाऱ्या माणसांनी मुलांनी केलेल्या गोल रिंगणातून बडबडत फिरू लागला. आता ह्या काठीवर माझी बायको एका पायावर उभी राहणार आहे. तुम्हाला आमच्या अंगातली कला दाखवतो. पर तो दीनवान चेहरा करून पुढे बोलू लागला, आम्हा गरिबाच्या पोटाला थोडी थोडी भाकर आणि कोरडा आणून द्या. आमच्या आत्म्याचा तुम्हासनी आशीर्वाद लागेल. लेकरं सकाळपासून उपाशी आहे ती. लक्षी फार थकली होती. नेहमीसारखं काडीवर उभं राहता येईल की नाही या विचाराने तिच्या डोक्यात गोंधळ घातला होता. बाणी आणि उमशा दमून गाठोड्याला टेकून बसली होती. बंड्याच्या डोक्यात अनेक शंकांचं काहूर माजलं होतं. तरी पण आपण काहीतरी कला करून दाखवल्याशिवाय आपल्याला कोणी भाकरीचा तुकडा देणार नाही. आपल्या मुलांच्या आपल्या पोटाला अन्न मिळणार नाही. शिवाय दोन्ही मुलं थकले आहेत, त्याच्यात कसलाच खेळ करणं शक्य नाही या विचाराने तो निर्णय घेतला होता. आपला धीर खचू नये म्हणून तो उमशाला म्हणाला, ये तर ढोलकं वाजू. पेकाळून गेलेल्या उमशाने ढोलकं घेतलं आणि यो यो नवा खेळ नवा खेळ म्हणून वाजवू लागला. लक्षीनं फाटकं लुगडं घट्ट आवळून बांधलं. बंड्यानं दोन्ही हातांना काठी धरली. काठी हलू नये म्हणून सर्व ताकदीने त्यांनी काठी मजबूत पकडली. उमशा जोराजोराने ढोलकं वाजवू लागला. लक्षी सरसर काठीवर चढली. माणसं कुतूहलाने त्यांच्याकडे बघू लागली. लहान मुलं त्या गर्दीतून पुढे येण्याची धडपड करू लागली. मोठी माणसं बाया टाचा उचलून मानावर करून बघू लागल्या. एका पायावर काठीवर उभं कसं राहायचं हे बघणाऱ्या लोकांची आतुरता वाढत होती. ती काठीवर चढलेली बघून जमलेली माणसं हसू लागली. शाबास, ह्याला म्हणते ती कला. लक्षी काठीवर उभी राहण्याचा प्रयत्न करू लागली, परंतु दिवसभराच्या चालण्याने अशक्तपणाने तिला नेहमीसारखं उभं राहता येईना. तिची ती अवस्था बघून बंड्याचं अवसानच नाहीसं झालं. काय करावं ते त्याला सुचेना. तो तिला प्रोत्साहन देण्यासाठी काठी घट्ट धरून बडबडू लागला, शाबास मैना शाबास. माणसं श्वास रोखून तिच्याकडे बघू लागली. लक्षीनं उजव्या पायाच्या मध्यभागी काठीचं टोक धरलं. डावा पाय बाजूला घेऊ लागली. अशक्तपणानं तिला ग्लानी आली होती. तिचा तोल एका बाजूला झुकला. ती आठ नऊ फुटावरून खाली कोसळली. बराच वेळ झाला तरी हा माणूस गप्पच बसलाय हे बघून एक माणूस बंड्याला म्हणाला, अरे ये डोंबारे बाबा, असा समाधी लागल्यावानी का बसलायस? ती बाय मरून जाईल. त्या वरच्या गल्लीत कुंडीबा माळी आहे, ते कळलं तो सुधीवर आणेल तिला, आणि हातपाय मोडला असेल तर तो बसवील तुया. त्याच्या बोलण्यानं बंड्या भानावर आला. बंड्या थरथरत उठला. त्या बोलणाऱ्या माणसाकडे बघत म्हणाला, मालक कुठचे आहे त्याचं घर? तिचा हात मोडलाय, अजून सुधीवर बी नाही ना. त्या माणसानं गावाच्या पश्चिमेकडे हात केला आणि म्हणाला, जा घेऊन लवकर, नाहीतर मारून टाकशील बिचारीला. डोळ्यातनं येणारं पाणी पालत्या हातानं पुसत बंड्या म्हणाला, जातो जातो, बरं झालं तुम्ही सांगलं ती, मला तर काय कळेनासं झालंय. बंड्यानं लक्षीला उचललं, दोन्ही हातावर आडवं घेतलं. तो वरच्या गल्लीकडे निघाला. बंड्या आपल्या विचारातच चालला होता. त्या माणसानं पैसे मागितलं तर काय करायचं? खेळमध्येच बंद पडल्यामुळे कोणी पाच दहा पैसेसुद्धा टाकले नाहीत. भाकरीच्या तुकड्यासाठी आपल्यावर जीवावर बेतणारी कसरत करावी लागते. आज भाकरीचे तुकडे मिळाले नाहीत. तो विचारत विचारत कोंडीबा माळ्याच्या घराकडे चालू लागला. एका घरासमोर उभा राहून क्षीण आवाजात म्हणाला, मावशी, इकडं कोंडीबा माळ्याचं घर कुठं आहे? घरातून एक बाई बाहेर आले. ती म्हणाली, हितनं तिसरं घर कोंडीबा मामाचं घर आहे. पर ह्या बायकाला काय झालं ग? जड पावलानं पुढे जात बंड्या मला खेळ करताना पडल्या.
तो कोंडीबाच्या घरासमोर आला. कोंडीबा माळी शेळीसाठी वाकाची दोरी वाळत बसला होता. उभा राहून बंड्या म्हणाला, मालक, आम्ही डोंबाऱ्याचा आहे. सकाळपासनं पोटाला अन्न नाही म्हणून खेळ करायला गेलो तर ही माझी बायको. त्याला पुढं बोलवेना. तो दाटल्या कंठानं तसाच गप्पा राहिला. आशेनं कोंडीबाकडे बघू लागला. कोंडीबानं वाकाची दोरी बाजूला ठेवली. गडबडीत उठून घरात गेला. घरातनं एक घोंगडं आणलं. ते घोंगडं पसरतो म्हणाला, ह्या बायाला खाली झोपव आणि काय काय झालं ते सांग. बंड्यानं लक्षीला त्या घोंगडीवर झोपवलं आणि ते घडलं ते सांगण्यास सुरुवात केली. कोंडीबा त्याचं ऐकत ऐकत घरात गेला. त्यानं तांबाभर पाणी, एक कांदा आणला. तो तिच्या तोंडावर पाणी शिंपडू लागला. कांदा फोडून तिच्या नाकाजवळ धरला. बंड्या भरल्या आवाजात सांगत होता, उशीर झाला, ती अजून शुद्धीवर आली नाही, मला भ्या वाटायला लागले. कोंडीबा पाणी शिंपडत म्हणाला पाणी शिंपडत म्हणाला, तिला काय होत नाही, तिला लय थकवा आलाय, त्यातच डोसकं फुटून रगात गेलंय म्हणून ती बेशुद्ध पडलंय. दोन्ही पोरं एकटक आईच्या चेहऱ्याकडे बघू लागली. लक्षी हळूहळू शुद्धीवर येऊ लागली. ती पापण्या उघडण्याचा प्रयत्न करत होती. पापण्या पापण्या उघडल्या की अंधारी मारत असल्यामुळे ती परत पापण्या मिटत होती. ती शुद्धीवर येत असलेली बघून बंड्यानं सुटकेचा निश्वास सोडला. कोंडीबा तिचा कोपरापासून निखळलेला हात बसवू लागला. शुद्धीवर येताच त्या हाताच्या वेदना तिला जाणवू लागल्या. ती तडफडू लागली. तिची तडफड बघून बंड्याला असह्य झालं. बाणी बापाला विचारू लागली, बाबा आई कसं करायला लागल्या बघ. कोंडीबा त्या लहान मुलीकडे बघत म्हणाला, त्याला काय होत नाही बाळा, तुझी आई बरी झाल्यात. त्यानं तिचा हात बसवला. एका कापडानं हात बांधला. लक्ष चांगली शुद्धीवर आली होती. ती कसतरी उठून बसली. दोन्ही मुलं आईला बिलगून बसली. ती मुलांना कवटाळून रडायला लागली. कोंडीबानं एक फडकं घेतलं. त्यानं तिचा हात गळ्यात अडकवला. हाताची हालचाल झाल्याने तिला वेदना वाढत होत्या. कोंडीबा म्हणाला, आता काय काळजी करू नका, याला काय होत नाही, पर चार पाच दिवस या हाताची हालचाल होऊन देऊ नका. भीत भीतच बंड्याने विचारलं, केवढं पैसे द्यायचं तुम्हासने? कोंडीबानं त्यांच्यावरून नजर फिरवली. दुःखाने अगणिकतीने काळवंडलेले चेहरे त्यांच्याकडे आशेने बघत होते. सवयीनुसार मान हलवून कोंडीबा बोलू लागला, तुम्ही भाकरीच्या तुकड्यापायी जीव धोक्यात घालताय. समद्या मोर हात पसरून पाच दहा पैसे गोळा करताय. तुमच्याकडनं म्या पैसे कसं घ्यायचं? बंड्याचा अंत करून भरलं. त्याच्या डोळ्यातून टपकन पाणी पडलं. कृतज्ञतेच्या भावनाने त्यांना गहिवरून आलं. भिजलेल्या स्वरात तो म्हणाला, देवासारखं तुम्ही आम्हाला भेटला, नाहीतर आज माझ्या बायकोचा या लेकरासनी काय झालं असतं. कोंडीबानं जो हात उचलला त्याच्या पाठीवर ठेवत तो म्हणाला, ही बघ, तुला येळ आली म्हणून तू माझ्या दारात आलाच, नाहीतर आपण का एक दुसऱ्याला दिसलो सुधीक नसतो. तुझ्याकडनं चार पैसे घेऊन माझ्या काय जन्माला पुरायचं आहे ते. लक्ष आपल्या वेदना विसरून त्याच्याकडे बघत राहिली. ती म्हणाली, आजकाल माणसापासलं माणूस पण राहिलं नाही. तुमच्यासारखी माणसं अजून आहे ती, म्हणून तर आमच्यासारख्या जगाला येत आहे बघा. थोड्या वेळाने बंड्याकडे बघून कोंडीबानं विचारलं, कुठं राहिला? त्याबरोबर बंड्याला आपल्या साहित्याची आठवण झाली. तो गडबडीने उठत म्हणाला, आमचं शब्द सामान खेळ करण्याच्या जागीच पडलंय, आम्ही निघतो. त्यानं कोंडीबाचा निरोप घेतला.
लक्षी थकल्या स्वरात म्हणाली. समद उघड्यावर विस्कटून पडलंय होतं. काय झालंय कुणास ठाव. दोन्ही मुलं पळत पुढे गेली. बंड्या लक्षीला धरून गडबडीनं चालू लागला. तो खेळ करत असलेल्या जागेच्या जवळ आला. त्यांना समोर बघितलं. ओमशा आणि बाणी इकडं तिकडं शोधत होती. त्यांच्या संसारातली निम्म अर्ध साहित्य नाहीसं झालं होतं. ते दोघं मुलांनी गोळा केलेल्या निम्म्या अर्ध्या संसाराकडे आणि मोडलेल्या हाताकडे पाहत राहिले.
तेव्हा मित्रांनो, दोन वेळच्या अन्नासाठी कराव्या लागणाऱ्या कसरतीची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशा नवनवीन गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.